आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
अधिमूल्याचा प्रस्ताव रद्द करा, जिल्हाधिकारी यांचे चार दिवसात मार्ग काढण्याचे आश्वासन. माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या नेतृत्वात सेलू येथील व्यापाऱ्यांनी परभणी जिल्हाधिकारी श्री गावंडे यांना गुरुवारी दिनांक चौदा रोजी निवेदन सादर केले. सदरील निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की, नगर परिषद सेलू जिल्हा परभणीची शहरात मोकळ्या जागा व गाळेवरील अवाजवी केलेल्या भाडेवाढ व अधिमूल्य प्रस्ताव तात्काळ रद्द करण्यात यावा, ही प्रमुख मागणी करण्यात आलेली आहे. नगर परिषद सेलूने मालमत्तेतील शहरातील एकूण अंदाजे नऊशे पंच्याहत्तर गाड्यांचे व मोकळ्या जागेचे भाडे निश्चित करून अधिमूल्य ठरवण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालय पाठवून शहरातील गाळ्यांचे व मोकळ्या जागेचे अवाजवी भाडे निश्चित करून मोठ्या प्रमाणावर दोनशे ते तीनशे टक्के भाडेवाढ व प्रत्येक गाळे मोकळी जागा धारकाला अवाच्या सव्वा दराने लाखो रुपयांचे अधिमूल्य ठरवण्यात आले आहे. त्याचा मोठ्या प्रमाणात उदंड सामान्य नागरिक तसेच व्यापारी वर्गाला भविष्यात बसणार आहे. अगोदरच कोरोना महामारी संकटातून बाहेर निघालेल्या व मोठ्या आर्थिक अडचणीत असलेल्या सर्वसामान्य व व्यापारी अजूनही सावरलेला नाही. ही प्रचंड जुलमी भाडेवाढ व लाखो रुपये अधिमूल्य निश्चित करून व्यापाऱ्यांना देशोधडी लावून त्यांचे कुटुंब रस्त्यावर आणण्याचे हे काम नगर परिषद सेलू ने पाठविलेल्या प्रस्तावातून दिसत आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण तयार झाले आहे. यामुळे व्यापारी व त्यांच्या कुटुंबामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला आहे. विशेष भाग म्हणजे शहरातील सर्वच गाळे व मोकळी जागाधारक यांना कुणालाही कमी कुणाला जास्त प्रमाणात भाडेवाढ ना अधिमूल्य लावलेले आहे. याबाबत सर्व दुकानदार भाडेकरूंना विश्वासात घेऊन व चर्चा करून थोड्याफार प्रमाणात भाडेवाढ करावी व कुठलाही अधिमूल्य लावू नये. सदरील प्रस्ताव मध्ये परभणी जिल्हाधिकारी यांनी स्वतः लक्ष घालून हा प्रस्ताव रद्द करून सेलू शहरातील अंदाजे नऊशे पंच्याहत्तर व्यापारी व त्यांच्या कुटुंबाचा म्हणजे जवळपास पाच हजार व्यक्तींचा सहानुभूती विचार करून योग्य ती निर्णय घ्यावा अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर भाजप शहराध्यक्ष अशोक अंभोरे, धनराज गादिया, आनंद राजधावी, विठ्ठल कोकर, नारायण बालचंदानी, सन्नी कुकरेजा, प्रसाद शिकारे, गिरीश गुरबानी, विशाल संघई, नागोराव देशमुख, रमेश शिकारे, मीर आलम, कवडे पाटील, संतराम काष्टे, दीपक दायमा, नीरज लोया, सूर्यकांत जाधव, जॉली बब्बर, शेख रज्जाक, श्याम दळवे, विठ्ठल कोकरे, रियाज भाई, गफार भाई यांनी हे निवेदन दिले. यावेळी माननीय जिल्हाधिकारी यांनी सकारात्मक विचार करून तीन ते चार दिवसात मार्ग काढू असे आश्वासन माननीय आमदार रामप्रसाद बोर्डीकर व व्यापाऱ्यांनी दिले आहे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.